अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. कशा तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो आणि तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. बघा, लवकरच दत्त हरी अमावस्या किंवा आषाढी अमावस्या, दर्श अमावस्या. बघा, बऱ्याच ठिकाणी गत हरी अमावस्याला गटारी अमावस्या असं म्हटलं जातं आणि या गत हरी अमावस्याला, आषाढी अमावस्याला दिव्यांची पूजा केली जाते. गत हरी अमावस्याला, आषाढी अमावस्याला दिव्यांची पूजा कशी करावी, त्याचं महत्त्व काय, या संदर्भात मी तुम्हाला माहिती देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. सगळ्यात पहिलं बघा, अमावस्या कधी लागणार आहे तर तेवीस तारखेला रात्री म्हणजे बाराच्या नंतर चोवीस तारीख सुरू होते. रात्री दोन वाजून एकोणतीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि चोवीस तारखेलाच रात्री बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. थोडक्यात काय तर बघा, गुरुवारी पूर्ण दिवस अमावस्या आहे आणि चोवीस तारखेलाच रात्री म्हणजे गुरुवारी रात्री बारा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. आता बघा, दिव्यांची मांडणी कधी करावी तर तुम्ही बघा, सकाळी तुमच्या घरातलं सर्व काम आवरून सुशोभित होऊन तुम्ही मांडणी करू शकता. पण ज्यांना सकाळी करणं शक्य होत नाही त्यांनी संध्याकाळी करावी. घरात जेवढे पण तुमच्या घरात दिवे आहेत ते स्वच्छ धुवायचे आणि त्याची आपल्याला पूजा करायची आहे. काही जण सकाळी करतात, काही जण संध्याकाळी सुद्धा करतात. खरं तर गत गठारीला गत हरी असं नाव आहे. गत हरी अमावस्याला गटारी अमावस्या म्हणतात आणि ह्या दिवशी मांसाहार, धूम्रपान, मद्यपान सर्व करतात, पण हे चुकीचं आहे. गत हरी ह्याचा अर्थ काय आहे? गत म्हणजे जे काही घडलं आहे आणि हरण म्हणजे ज्यातून आपल्याला सुटका मिळावा. गत हरी म्हणजे जे काही आपल्या आयुष्यात दुःख, संकट, अडचणी आहे आणि जे आपण खात आहोत त्याचं त्याग करणं, जे काही दुःख संकट आहे त्याचं हरण, असं त्याचं अर्थ आहे. श्रावण महिना सुरू झाला की दिवस छोटं आणि रात्र मोठी होते. आत बघा, आता तर लाईट वगैरे सर्व आहे, पण आधीच्या काळी लाईट वगैरे फार कमी असायचे. तर आधीचे लोक काय करायचे, जे काही घरात दिवे आहेत ते काढायचे, स्वच्छ धुवायचे आणि अंधार व्हायच्या आत ते लोक दिवे प्रज्वलित करायचे. बघा, जेणेकरून अंधार झालं, श्रावण महिन्यात अंधार झालं की त्याचं दिव्यांचा ते लोक वापर करायचे. बघा, मांडणी कशी करायची तर मांडणी खरं तर देवघरासमोर करायची असते, पण तिथे जागा नसेल, छोट छोटी जागा असेल तर तुम्ही दुसरीकडे मांडणी केलं तरीही चालेल. आता बघा, मांडणी तुम्ही सकाळी करू शकता. बघा, अमावस्या असल्यामुळे तुम्हाला सकाळी लवकर उठून आपलं देवघर स्वच्छ करायचं आहे, घरातले देव आणि देवघर सुद्धा स्वच्छ करायचं आहे. त्याच्यानंतर तुमच्या घरात जे काही दिवे आहेत, चांदीचे असो, पितलाचे असो, स्टीलचे असो, दगडाचे असो, सगळे दिवे तुम्हाला काढायचे आणि स्वच्छ करायचे आहेत. दिवे वगैरे स्वच्छ करून झाल्यानंतर तुम्हाला चौरंग किंवा पाट घ्यायचा आहे, त्याच्यावर तुम्हाला दिवे ठेवायचे आहेत. चौरंगावर कुठलंही कापड तुम्हाला अंथरायचं आहे. दिवे डायरेक्ट न ठेवता तुम्हाला पहिला तांदळाची रास ठेवायची आहे, त्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचा आणि त्याच्यावर तुम्हाला दिवे ठेवायचे आहेत. अशा प्रकारे तुमच्या घरात जे काही दिवे आहेत जे तुम्ही स्वच्छ केले ते सर्व तुम्ही व्यवस्थित मांडणी करायची आहे. सगळे दिवे तुम्हाला प्रज्वलित करायचे आहे. तुम्ही तेलाची वातणी करू शकता, पण एक तरी दिवा तुपाचा लावावा निरंजन. बऱ्याच ठिकाणी ह्या दिवशी पुरणाचा नैवेद्य दाखवलं जातं, पण तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही करू शकता, नाहीतर तुम्ही शिरा, खीर जे काही तुम्ही गोड पदार्थ बनवाल ते तुम्हाला नैवेद्याला दाखवायचे. प्रत्येक गावात प्रत्येक समाजात वेगवेगळी पद्धत आहे. जसं गाव बदलतो, जसं शहर बदलतो, तसंच लोकांचं राहणीमान सुद्धा बदलतो. बघा, काही ठिकाणी कणकेचे दिवे सुद्धा लावले जातात आणि त्याच कणकेच्या दिव्यांनी मुलाचं औक्षण केलं जातं. आणि काही ठिकाणी जे आपण दिवे स्वच्छ करून लावले त्यातला एक दिवा घेतात आणि त्यानेच आपल्या मुलाचं औक्षण करतात. तर तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. बघा, दिवे पेटवताना, दिवे प्रज्वलित करताना आपण काय करतो, एक दिवा प्रज्वलित करतो आणि त्याच दिवाने बाकी सगळे दिवे प्रज्वलित करतो. हे चुकीचं आहे. प्रत्येक दिव्यांचं मान आहे, म्हणून तुम्ही माचीसची काडीनी एक दिवा प्रज्वलित केलात, किती होतील तेवढे तुम्ही दिवे प्रज्वलित करा. ती काडी विझल्यानंतर तुम्ही दुसरी काडी घ्या आणि त्याने तुम्ही दुसरे दिवे प्रज्वलित करा. चातुर्मास सुरू झाले, श्रावण मास, आपला श्रावण मास सुरू होणार आहे, म्हणजे आपले खूप सारे व्रतवैकल्य आपण करणार आहोत आणि त्याच्यासाठी आपल्याला दिव्या खूप दिव्यांचं खूप वापर होणार आहे. त्यामुळे ही आषाढ एक आषाढ अमावास्याला, आषाढी अमावास्याला, दर्शा अमावास्याला किंवा गतहरी अमावास्याला दिव्यांची पूजा केली जाते. ह्याच्या मागचं हे कारण आहे. दिव्यांचा वापर तेवढ्याच प्रमाणात केलं जातं. मांडणी करून झाली, दिवे लावून झाले, त्यानंतर प्रत्येक दिवाला तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. प्रत्येक दिवाला तुम्हाला फूल अर्पण करायचं, त्याच्यानंतर तुम्हाला नैवेद्य अर्पण करायचं. आता प्रत्येक धर्मात प्रत्येक जातीत वेगवेगळी पद्धत आहे, प्रत्येक समाजात वेगवेगळी पद्धत आहे. तुमच्याकडे जी पद्धत असेल नैवेद्य, काही ठिकाणी बघा पुरणाची पोळी केली जाते, पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो, काही ठिकाणी खिरीचा नैवेद्य दाखवला जातं.
तर काही ठिकाणी दूध साखरेचा नैवेद्य दाखवलं जातं, काही ठिकाणी खिरीचा नैवेद्य दाखवलं जातं. तुमच्याकडे जी पद्धत आहे त्याप्रमाणे तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. नंतर बघा प्रार्थना काय करायची, ज्यांना शुभम करोटी येते त्यांनी शुभम करोटी म्हणावी, नाहीतर दिव्या दिव्या रे दीपत्कार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि दिवा म्हणजे अग्निदेव, अग्निदेवांना सुद्धा आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनात सुद्धा असंच प्रकाश येऊ दे, माझ्या आयुष्यात जे काही दुःख संकट असतील ते कमी होऊ दे, असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आता गत हरी ह्या अर्थातच शब्द ह्या शब्दातच त्याचा अर्थ आहे, आपल्या आयुष्यात जे काही दुःख संकट त्रास आहे त्याचं हरण होऊ दे, म्हणजे त्याचा नाश होऊ दे. गत हरी ह्या शब्दाला लोकांनी गटारी असं नाव ठेवलंय. गत हरी अमावास्याला मांसाहार करणं अतिशय चुकीचं आहे. आणि बघा ह्या वर्षी गत हरी अमावस्या गुरुवारी आहे आणि गुरुपुरुषामृत योग सुद्धा आहे. मला नाही वाटत कोणीतरी ह्या अशा शुभ दिवशी मांसाहार करत असतील किंवा मद्यपान करत असतील, पण हा जे जे जो कोणी करणार असेल त्यांना नम्र विनंती की ह्या दिवशी मांसाहार किंवा मद्यपान करू नका. बघा त्याच्यानंतर सर्व पूजा नैवेद्य अर्पण केल्यानंतर लास्टला तुम्हाला आरती करायची आहे. दिव्यांची आरती बघा तुम्हाला युट्यूबला मिळून जाईल, नाहीतर साधी गणपतीची आरती घेतलात तरीही चालेल. आणि बघा अमावस्या असल्यामुळे लक्ष्मी प्राप्तीची सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी बघा तुम्हाला एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्रांचा जप करायचा आहे, श्री स्वामी समर्थ. त्याच्यानंतर एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचंय, एक वेळा व्यंकटेश स्तोत्रमचं पठण करायचंय. त्याच्यानंतर सोळा वेळा लक्ष्मी गायत्री मंत्र, सोळा वेळा विष्णू गायत्री मंत्र, सोळा वेळा कुबेर मंत्र आणि सोळा वेळा नवर्णव मंत्र, त्याच्यानंतर सोळा वेळा श्री स्वामी समर्थ. अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर बघा अशाच प्रकारे आषाढी अमावस्या, दर्श अमावस्या, गत हरी अमावस्या आपल्याला आनंदाने साजरं करायचं आहे. आणि बघा त्याच्यानंतर आपलं श्रावण मास सुरू होणार. जे कोणी मांसाहार करणार असेल तर गुरुवारी नम्र विनंती मांसाहार करू नका. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.